हे ह्यांना जी जे शे- दुसऱ्या शेतकऱ्यांना जी बोल बोल बोला म्हणले असं बाईट घेऊन याचा बोलिता धनी म्हणजे अं, माननीय तहसीलदार साहेब आहेत, जेणेकरून त्यांनी चुकीचा निर्णय जी घेतलेला आहे त्याच्यावर कसं पांघरून टाकायचं ही त्यांची पार्श्वभूमी. ही एक म्हण आहे मराठीमधून, स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, अशी काही लोकांना सवय लागलेली आहे. जेणेकरून योग्य ते निर्णय द्यावा ही आमची शासनाकडे विनंती आहे.
पांदण रस्ता मिळावा म्हणून आहेर चिंचोली येथील शेतकऱ्यांनी थेट आता मंत्रालय गाठून राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री Ajit Pawar, त्याचबरोबर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्य सचिव maharashtra यांची भेट घेऊन निवेदन दिलेलं आहे. आमच्या व्यथा समजून घ्या आणि त्याचबरोबर आम्हाला तत्काळ रस्ता मोकळा करून देण्यात यावा अशी मागणी या शेतकऱ्यांनी केलेली आहे. आज त्यांनी पुन्हा बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन निवेदन दिलेलं आहे. माझ्यासोबत तेच शेतकरी आहेत ज्यांनी याच्या अगोदर देखील अनेक वेळा उपोषण केलेलं आहे, आंदोलन केलेलं आहे, त्याचबरोबर निवेदन देखील दिले, मात्र त्यांची दखल घेतली जात नाही आणि चुकीच्या पद्धतीने निर्णय दिला असा त्यांचा आरोप आहे. काय तुम्ही मंत्रालयामध्ये जाऊन भेट घेतलेली आहे जिल्ह्याचे पालकमंत्री यांची, त्याचबरोबर सचिवांची, काय मागणी केलेली आहे?
माझं नाव राधेश्याम त्र्यंबकमुळे, मी राहणार आहे चिंचोली. माझे वकील आहेत ॲडव्होकेट शशिकांत सावंत. आम्हाला चुकीचा निर्णय दिल्यामुळं आम्हाला मंत्रालयापर्यंत जाण्याची पाळी फक्त हे शेळके साहेबामुळे आलेले. कारण का जो आम्ही मागणी अर्ज केलता तो योग्य आहे, सर्व बाण नंबरने आहे. जसे बावनकुळे साहेबांचे आदेश आहेत त्याप्रमाणे आम्ही मागणी अर्ज टाकलेला असताना सुद्धा चुकीचा निर्णय दिल्यामुळं आम्हाला मंत्रालय गाठावं लागलं. मंत्रालयात आम्ही रीतसररित्या आम्ही अजितदादांना पत्र दिले, शिंदे साहेबांना पत्र दिले, मुख्य सचिव यांना पत्र दिले, एकनाथ शिंदे साहेबांना यांना सुद्धा पत्र दिले, जेणेकरून आमच्यावर जी अन्याय झालेला आहे ते योग्यरित्या कायदेशीररित्या आमची मागणी मंजूर व्हावा. जर आम्ही चुकीचं असेल तर त्यात बी आम्हाला सांगावं, जेणेकरून आणि त्याच्यात परत आम्हाला उलटे आमच्यावर आरोप होते, आम्ही वाळू तस्कर आहेत, वाळू माफियात, भूमाफियात, जेणेकरून आमच्यावर कुठल्याही पर बदनामी केली जाते. आमच्या एक तर कुठल्याही नावावर कुठलं ट्रॅक्टर नाही, काही नसताना सुद्धा आमची बदनामी केली, जेणेकरून ह्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी की हे ह्यांना जी जे शे- दुसऱ्या शेतकऱ्यांना जी बोल बोल बोला म्हणले असं बाईट घेऊन याचा बोलिता धनी म्हणजे माननीय तहसीलदार साहेब आहेत, जेणेकरून त्यांनी चुकीचा निर्णय जी घेतलेला आहे त्याच्यावर कसं पांघरून टाकायचं ही त्यांची पार्श्वभूमी. आमचं एकच मान म्हणणं आहे, जेणेकरून आम्हाला योग्य ते निर्णय द्यावा ही आमची मा मागणी आहे. आमच्याकडे आम्हाला काय वाळू नाही, आमच्यावर कुठली साधी एन सी सुद्धा दाखल नाही हो आमच्यावर. आणि आमच्यावर म्हणतात ही एक म्हण आहे मराठीमधून, स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, अशी काही लोकांना सवय लागलेली आहे. जेणेकरून योग्य ते निर्णय द्यावा ही आमची शासनाकडे विनंती आहे. आज रोजी आम्ही इथं कलेक्टर ऑफिसला सुद्धा आलोत आज परत निवेदन द्यायला की कलेक्टर ऑफिस साहेबांना किंवा योग्य ते निर्णय द्यावा ही आमची मागणी आहे, प्रमुख मागणी.
तुम्ही याच्या अगोदर देखील आत्मदहनाचा एक अर्ज दिलेला आहे, जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही आत्मदहन करण्यास परवानगी
हो, दिलेला आहे. हो, न्याय जर नाही मिळाला तर मी त्याशिवाय पर्याय नाही, कारण की दोन दोन आणि तीन तीन चार चार किलोमीटर रस्ते देता का, कोणत्या हिशोबाने देता?
सोयीस्कर नाही.
हा, सोयीस्कर नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मग आता आमची शासनामार्फत मी अशी विनंती करणार आहे, जेणेकरून असे जे चुकीचे निर्णय देतात अधिकारी साहेब त्यांच्या त्यांना अं, अं, काय म्हणतात अं, हा त्यांची चौकशी झाली पाहिजे, शिस्तभंगाची सुद्धा कारवाई झाली पाहिजे, अशी आमची सर्व शेतकऱ्याच्या वतीने माझी मागणी आहे, माझी सुद्धा मागणी आहे.
चौकशी झाली पाहिजे, त्याची चौकशी झाली पाहिजे.
जेणेकरून आम्हाला बदनाम करण्याचं कारण कश कट कारस्थान हे रचण्याचं काम फक्त आणि फक्त शेळके साहेबाचं आहे. कारण का जाणीवपूर्वक त्यांनी चुकीचा निर्णय घेतल्यामुळं त्यांना हे कुंकून लपवायचा निर्णय, त्याला कुठतरी दुसराच वेगळा वाट द्यायची, याच्या म्हणजे त्यांनी चु वळण द्यायचं.
नक्कीच शेतकरी आहेत, थेट मंत्रालयापर्यंत धाव घेतली. जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार असल्यामुळं, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असल्यामुळं त्यांची त्यांनी भेट घेतलेली आहे. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विशेष म्हणजे ज्यांच्याकडे खातं येतं जे की चंद्रशेखर बावनकुळे यांची देखील भेट घेऊन त्यांनी पत्र दिलेलं आहे आणि राज्याचे मुख्य सचिव त्यांची देखील भेट घेऊन निवेदन दिलेलं आहे. काय मागणी केलेली आहे तुम्ही थेट आता मंत्रालय गाठलेलं आहे?
हे माझं नाव दत्तात्रय रामचंद्र सुरवसे, राहणार आहेर चिंचोली, हे ह्या गावचा रहिवासी असून ते तहसीलदार साहेबांनी पंचनामा केल्याप्रमाणे हा रस्ता चुकीचा दिलेला आहे. त्यांनी विरोधी दिशा म्हणले पंचनामा करा टायमाला आणि त्या टायमाला हे सांगून त्यांनीच स्वतः चुकीचा निर्णय दिलेला आहे. दोनशे अठरा, दोनशे तेहतीस, दोनशे तेवीस, दोनशे पस्तीस व दोनशे अडतीस आणि दोनशे छत्तीस या सर्वे नंबर गटातून रस्ता देण्याला योग्य आहे. हा आमची संमती सुद्धा आहे. दत्तात्रय सुरवसे आणि दिनकर सुरवसे आम्ही सारे भाऊ भाऊ चौघ हे पाच आहे, ते आमची संमती आहे त्यांना रस्ता देण्यास. परंतु तहसीलदार साहेबांनी काहीतरी गोंधळ केल्यामुळे हे रस्ता चुकीचा दिलेला आहे. हा गाव उत्तरेकडे राहिले आणि जवळजवळ पूर्व पश्चिम रस्ता द्यायला काय हरकत नाही त्यांना. आणि गाव उत्तरेकडे द्या, हे गाव जवळ असल्यामुळं ह्यांनी गाव जिकडे जवळ आहे तिकडेच रस्ता द्यायला पाहिजे. विरोधी दिशेने दिलेला आहे. अडीच ते चार किलोमीटर रस्ता लांबीचा आहे, त्या अंतरावर दिलेला आहे. त्या शेतकऱ्यांना कवा जायचं आणि कवा काय करायचं? आज रोजी त्या शेतकऱ्याला खत नेता येईना, तिथं का कुठं जाता येईना, अडचणी उभा टाकलेल्या आहेत. त्यांनी योग्य ते रस्ता देण्याची मागणी केलेली ते रस्ता आहे आणि चुकीचा निर्णय त्यांनी विरोधी दिशेने दिल्याबद्दल काहीतरी चपडव झालेली आहे.
आता कोणाकोणाची भेट घेतली तुम्ही? काय
हे आम्ही मुंबईला गेलो आणि अजितदादा पवार यांची जाऊन भेट घेतलेली आहे.
अजितदादा अजितदादा पवार
बावनकुळे ह्यांचे मंत्रालयाची ह्यांची भेट घेतलेली आहे. एकनाथ शिंदे यांची बी स्वतः जाऊन भेट घेतलेली आहे आणि सचिव यांच्याकडे सुद्धा गेलो आणि त्यांचं अर्ज देऊन त्यांचे हे आणल्या, उश्या आणल्यात. आम्ही एवढंच बोलून
नक्कीच. काय बाबा काय सांगाल, गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही चकरा घालताय, तहसील असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, थेट आता मंत्रालयामध्ये जाऊन देखील तुम्ही भेट घेतलेली, पुन्हा आज कलेक्टर ऑफिसला आलेला.
Sir, मंत्रालयामध्ये जाऊन भेट घेतली, पण मंत्रालय कुठं आणि आपण कुठं, बीड कुठं? आमच्या जमिनीवर तिथं जाऊन समक्षात पाहूनच निर्णय देण्यात यावा. आता हे तहसीलदार साहेबांनी जे काय बोलले ते काय चूक, एक चूक झाकण्याकरता शंभर डबल चूक करू लागले, हे आम्हाला मान्यच नाही आहे. तहसीलदार साहेब यांनी काहीतरी घोळमेळ करून आम्हाला चुकीचा रस्ता दिलेला आहे. तो प्रत्यक्षात येऊन पाहणे आणि नंतरच काय ते तुम्ही निर्णय द्यावा, अशी एक माझी इच्छा आहे.
काय तुम्ही आत्मदहनाचा देखील अर्ज दिलेला, त्याच्यावर काही निर्णय झाला का नाही?
नाही, कुठं काय झाला निर्णय आणखी आता आम्ही उपोषणाला बसल्यानंतर समजेल.
उपोषणाला बसणार.
बसणार.
येत्या दोन चार दिवसात येत्या आता उद्याची आमची एस डी एम साहेबाकडे आमची अपील केलेली, उद्याची ही पंधरा तारीख, आज चौदा तारीख आहे. आमचा तर कायदा सुव्यवस्थेवर पूर्णतः विश्वास आहे, पण आता बघूया एस डी एम साहेबाचा काय निकाल येतोय. आम्ही त्यांना अशी विनंती करणार की एस डी एम साहेब तुम्ही स्वतः या वाटल्यास पंचनामा करा तुमच्या हस्ते, तुमच्या बी लक्षात येईल की आम्ही शेतकरी खोटं बोलतेत का तहसीलदार खोटं बोलतेत, त्याच्यावर चौकशी व्हावा ही आमची पूर्णतः विनंती आहे. आणि लवकरात लवकर आम्हाला जाण्यासाठी मार्ग रिकामा करून द्यावा ही शासनाकडे आमची विनंती आहे.
नक्कीच येत्या दोन ते तीन दिवसात जर निर्णय नाही झाला तर आम्ही पुन्हा एकदा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसू, पुन्हा रस्ता मिळेपर्यंत आम्ही उठणार नाही, असे आता पवित्रा शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. नक्कीच जिल्हा प्रशासन आणि शासन काय करतं हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.